नमस्कार, मी Sharad Sadvilkar. आज मी माझ्या देवळे गावातून बोलतोय. मी आता हे वरची वाडी, आपली पलीकडची वाडी आणि अलीकडची वाडी यांच्या मधल्या ब्रिजवर उभा आहे. इथं पहिला छोटासा साकव होता. ह्या परेशी आमच्या बऱ्याच आठवणी अं, हे जागृत होत आहेत इथे आलं की. माझी आई, माझ्या काक्या वगैरे इकडे यायच्या कपडे धुवायला. तर त्यावेळेला आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर यायचो आणि त्या कोंडे असतात, म्हणजे जिथं पाणी खोल साठतं तिथे आम्ही डुबक्या मारायचो. त्यातूनच काही मुलं शिकली. तसंच आमची गुरं होती, ती सुद्धा घेऊन आम्ही अं, इथे यायचो, त्यांना धुवायचो वगैरे. म्हशी तर तासन तास तिथे ब बसलेल्या असायच्या त्या कोंडींमध्ये, त्यांना गारवा आवडतो. हे इकडे सगळं म्हणजे सगळं हिरवं हिरवं गार झालंय आत्ताच. आणि प- थोडा पाऊस पडला की आणि हे होणार. हे ह्या ह्या पायवाटा मला नेहमी खुण खुणावतात. ही पायवाटा आहे, ह्या पायवाटा नेहमी खुणावतात. एकदम त्याच्यावरून जाताना वेगळाच आनंद मिळतो. ही इकडे आहे आणि ही इकडे आहे, म मधोमध पूल आहे. दुसरं इथे गावी आलं ना की इथे एक गुरुवाचा आंबा होता, हां, ह्या साईडला. इकडे पवारांकडे एक साखरे आंबा होता, कोरगावकरांचा केळे आंबा होता. तर आम्ही पोरं स- दुपार झाली की त्या आंब्याखाली, त्यावेळेला हे प कलमांचं हापूस आंब्याचं एवढं प्रस्थ नव्हतं, तर मुलं आम्ही एक आंब्याखालीच असायचो बऱ्याच वेळा. आंबा पडतोय केव्हा आणि आम्ही ख- उचलतोय केव्हा, झुंबड उडायची. आता ते गुरं पण ते ते आंबे खात नाहीत. हे एवढा बदल पाच पंचवीस वर्षात घडत गेला. ह्या पर्यामध्ये आम्ही गरी घेऊन मासे पकडायला सुद्धा यायचो. आता कोण गरीवाले दिसतच नाहीत. ते पाणी सुद्धा भरपूर आहे, मासे सुद्धा भरपूर आहे. आता त्या एका बाईन पाव टाकले तर सगळे मासे त्याला चिकटले होते. असं शेवाळ चांगली आहे, त्यामुळं मासे वगैरे राहतात भरपूर. पण आता नाही तेवढंसं मला वाटतं इंटरेस्ट मुलांना नसतो. ठीक आहे. तीन वर तीन चार वर्षापूर्वी नाम फाउंडेशनतर्फे आम्ही खोलीकरण आणि रुंदीकरण केल्यामुळं अं, आता पाणी वर्षभर असतं आणि मध्यंतरी हा आटायचा.
हौर आला ना, हौर हौर म्हणायचे म्हणजे हे पाणी ह्या मळ्यातून यायचं, त्यातून बरेच मासे त्या मळ्यातून यायचे. त्या एक एक नारकरी नाजी होती, तिच्याबरोबर आम्ही ते मासे पकडायला जायचो.
आता नाही चढत.
आता आता कोण जातं मळ्यातून मासे पकडायला? जातात जातात ना?
पकडतात हा, म्हणजे इथे इथनं पाणी जातं ना वरती.
नाही, पण आता एवढं वरती नाही जात पाणी.
नाही, आता गेल्या वर्षीपासून नाही जात.
ते हे झालं ना, खोल खोली झाली ना त्याच्यामुळं.
हे खोदलं नाही ना. होय होय, खोदलं नाही.
असं आहे हे सगळं. गावी आलं की सगळं जुन्या आठवणी जागृत होतात. वारंवार येण्याची इच्छा होते मला. तर आता माझा भाऊ माझ्यावर आलेला आहे. हा माझा चुलत भाऊ आहे राजेश साडविलकर. लहानपणी यायचा तो इकडे गावी वडिलांबरोबर रजेमध्ये, तर त्याला ते आवडते. मी त्या दिवशी विचारलं, बा येतोस काय, तर तो एका पायावर तयार होता. राजू, कसं वाटतं तुला इकडे?
बरं वाटतं, एकदम शांत, रिलॅक्स.
हां, शांत, रिलॅक्स. असंच येत राहा. तर हा व्हिडिओ राजेश साडविलकर माझा भाऊ ह्यानं हा केला आहे, चित्रित केला आहे. धन्यवाद. आणि जर माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं ना तर जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढे कसं मला अनेक अनेक व्हिडिओ टाकण्याची इच्छा होईल. हे व्हिडिओ बनवायला तसं त्रासदायक आहे, पण आवड म्हणून मी करतो. तरी कृपया कृपया स सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.